सोने बचत योजनेत दोन लाख बेचाळीस हजारांची फसवणूक. नाशिक शहरात सोने बचत योजनेच्या नावाखाली तब्बल दोन लाखाहून अधिक रकमेची फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आलाय. फिर्यादी रोहिणी तुषार घुगे यांनी दिलेल्या माहितीनुसार सु सुवर्णतीर्थ ज्वेलर्स, कॅनडा कॉर्नर, नाशिक येथील दुकानमालक अजय सुभाष लोखंडे, व्यवस्थापक पूजा वाघ यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. दोन जून दोन हजार चोवीस ते सात जून दोन हजार पंचवीस या कालावधीत आरोपींनी संगनमत करून रोहिणी घुगे यांना सोने बचत योजनेबाबत खोटी आणि भ्रामक माहिती दिली. या योजनेअंतर्गत दरमहा अठरा हजार सहाशे छत्तीस असे एकूण तेरा हप्ते रोख स्वरूपात घेण्यात आले आणि अशा प्रकारे फिर्यादीकडून एकूण दोन लाख बेचाळीस हजार सहाशे अडुसष्ट रु रक्कम जमा करून घेतल्यानंतर ती परत न देता तिचा गैरवापर केला आहे. आणि या प्रकरणी नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सरकारवाडा पोलीस स्टेशनमध्ये अजय सुभाष लोखंडे आणि पूजा वाघ यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.